नमस्कार, आईच्या किचनमध्ये स्वागत. आज दाखवत आहे साबुदाणा बटाटा चकली, उपवासाकरता वापरतो ती वाळवणाचा प्रकार आहे. हा एक वाटी साबुदाणा रात्री नेहमी आपण खिचडीला भिजवतो तसाच भिजवून ठे घेतलेला आहे, हे बघा. आणि तीन बटाटे घेतले आहेत सोलून, तिखट, मीठ आणि जिरं. जर उपासाला तुम्ही जिरं वापरत नसाल तर नाही घातलं तरी चालेल. तिखटाच्या ऐवजी हिरवी मिरची पण बारीक मिक्सरला फिरवून मीठ घालून त्याच्यात ते ॲड करू शकता लाल तिखटाच्या ऐवजी. आता हा साबुदाणा हे केलेला आहे, भिजवलेला, छान मोकळा झाला आहे. आता याच्यात आपण हे सोललेले बटाटे किसून घालायचे आहेत. आता बटाटे किसते, किसून घ्यायचे म्हणजे मग कुठे राहत नाही, कुठे कच्चा असेल तर सगळं छान त्याच्यात मिक्स होतो, म्हणून किसून घ्यायचा बटाटा. त्याच्यात तिखट, मीठ आणि जिरं असं घालून आता भिजवून घ्यायचं आपल्याला घट्ट. पाणी घालायचं नाही आहे, लागलंच तर एक दोन चमचे वापरायचं, पण शक्यतो पाणी नाही वापरायचं. बटाट्याचा आणि साबुदाण्याचा ओलसरपणा असेल त्याच्यात ते छान भिजलं जातं सगळं. आता हे चकलीचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात हे चकलीचा साचा घालतीये, घालून झालेला आहे. तर हा पिठाचा गोळा साबुदाणा आणि बटाट्याचा केलेला आहे तो घालायचा आहे. तर चकली पाडून घेते, <clears throat> बघूया आता छान येते का चकली. अशा मी आता करून घेते सगळ्या चकल्या. या चकल्या आता मी सगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या दोन दिवस वाळायला लागतील. दोन दिवस छान एकदम मस्त वाळल्या की मी तुम्हाला दोन दिवसांनी तळून दाखवीन. upvasacha sabudana batata chakli recipe दाखवली आहे. ती दोन दिवस छान चकली वाळली आहे. आता आपण तिला तळून घ्यायचं आहे. एकीकडे तेल तापत ठेवलेलं आहे. एकदम छान अशा मस्त वाळल्या गेल्या आहेत. आता आपण तळून बघूया साबुदाणा चकली. तेल तापलंय का बघते. छान तेल तापलेलं आहे.
छान कलर आलेला आहे, मस्त तळतळ तळून गेलेली आहे छानपैकी. आता एक दुसरी तळूया. साबुदाणा बटाटा चकली तयार आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा.